जनतेचे शोषण करणाऱ्याला हद्दपार करा, आमदार गोरेंच्या विरोधात प्रभाकर घार्गे आक्रमक. माण तालुक्यात पाणी देण्याच्या घोषणा आणि आश्वासनं हवेतच आहेत. केवळ दिशाभूल करून सर्व काही मीच करतो असा उद्योग सुरू आहे. गेली पंधरा वर्षे पैशातून सत्ता आणि सत्तेतून पैसा हे समीकरण त्यांचं सुरू आहे. त्यांनी या कालावधीत कॉन्ट्रॅक्टर निर्माण करून कमिशन मिळवण्यासाठी कामे आणायची आणि त्यांचा दर्जा कधी तपासायचा नाही. मी पंचवीस वर्षे समाजकारणामध्ये काम करतोय, त्यामुळे खटाव माणला एक चांगली दिशा देण्यासाठी जनतेचे शोषण करणाऱ्या आणि कॉन्ट्रॅक्टर पोचणाऱ्या आमदाराला हद्दपार करायचे आहे, असे आवाहन महाविकास आघाडीचे माण खटावचे उमेदवार प्रभाकर घार्गे यांनी जनतेला केलेले आहे. यावेळी बोलताना घार्गे यांनी सांगितले की माण खटाव तालुक्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी दोन्ही तालुक्यात सुरू असलेली आमदार गोरेंची दडपशाही, हुकुमशाही मोडून काढण्यासाठी जनतेचे शोषण करणाऱ्या आणि कॉन्ट्रॅक्टर पोचणाऱ्या आमदाराला हद्दपार करण्यासाठी मला विजयी करा, असे आवाहन घार्गे यांनी केले. दोन भावांच्या भांडणात डोकी फुटली, अजूनही कोर्ट केसेस सुरू. तुकर मारल्यासारखे मी करतो रडल्यासारखे या म्हणीप्रमाणे दोन्ही भावांनी आम्ही वेगळे असल्याचा भास दोन्ही तालुक्यातील जनतेला करून दाखविला. लोकांनी विश्वास ठेवून गावोगावी वाईटपणा घेत लोकांनी भांडणे केली, अनेकांची डोकी फुटली. गेली अनेक वर्ष कार्यकर्ते कोर्ट कचेरीमध्ये हेलपाटे मारत आहेत आणि आता पराभव दिसू लागल्याने एक होणार असल्याचे सांगत आहेत.